वानवडी पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस शिपाई शिरीष गोसावी तसेच पोलीस शिपाई नासिर देशमुख यांना मिळालेल्या बातमीनुसार आरोपी अमरसिंग टाक वय वर्ष 20 राहणार रायचूर कर्नाटक तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना अटक करून त्यांच्याकडून तपास करता पुणे शहर पुणे ग्रामीण भागात वाहन चोरी तसेच घरफोडी केल्याचे कबूल केले आहे. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता विविध प्रकारचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे उघडकीस आणून चोरीच्या 16 दुचाकी तसेच 4 घरफोडी असा 14,14,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कामगिरी ही प्रकाश गायकवाड पोलीस उपायुक्त परिमंडल, नागनाथ वाकुडे सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील भोसले वरिष्ठ पोलीस निरीक्षक Wanwadi police station, Raosaheb Bhapkar police निरीक्षक गुन्हे वानवडी पोलीस स्टेशन यांच्या सूचनेनुसार वानवडी पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दत्तारावजी मोहिते, रमेश भोसले, पोलीस हवालदार निसार खान, पोलीस हवालदार राजू राजगे, सुदर्शन बोरावके, माऊली गिरमकर, पोलीस शिपाई सुधीर सोनवणे, पोलीस शिपाई गायकवाड, पोलीस शिपाई प्रतीक लहीगुडे, पोलीस शिपाई महेश कांबळे, पोलीस शिपाई नवनाथ खताळ यांच्या पथकाने केली आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस शिपाई गोसावी आणि देशमुख यांना गोपनीय माहिती मिळालेली होती की दोन व्यक्ती घरफोड्या चोऱ्या करणारे आणि वाहन चोरी करणारे येणार आहेत. त्यावरनं दोन इसमांना आपण ताब्यात घेतलं, त्यातून डिओ गाडी मिळालेली आहे. त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनला 94/2019 हा गुन्हा दाखल होता. त्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांनी 4 फोर व्हीलर गाड्या आणि 12 टू व्हीलर असे 16 वाहन चोरीचे गुन्हे त्यांच्याकडनं उघडकीस आलेले आहे. त्याचप्रमाणे 4 घरफोड्याही उघडकीस आलेले आहे. यातील एक आरोपी अल्पवयीन आहे आणि त्या आरोपीवर यापूर्वीही 22 गुन्हे दाखल होते. तसंच दुसरा आरोपी आहेत अमरसिंग जगतसिंग टाक, याच्यावर रायचूर कर्नाटकला 4 गुन्हे दाखल आहे. एक गुन्ह्यात तो अटक होता, 3 गुन्ह्यामध्ये फरार होता आणि त्याच्याकडे आपल्या ह्या गुन्ह्यामध्ये त्याला आता आपण वर्ग केलेला आहे. त्यांचा एक साथीदार पवित्र सिंग टाक याच्यावर सुद्धा पुणे शहर, पिंपरी चिंचवड आजूबाजूच्या परिसरात जवळपास 33 गुन्हे दाखल आहे. तो ह्या गुन्ह्यामध्ये फरारी आहे. सध्या आपण 14,14,000चा मुद्देमाल ह्या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे आणि पुणे शहर आणि आजूबाजूचे जे पोलीस स्टेशन्स आहे त्यातील हे जवळपास 24 गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहे.
सर, हे गाड्या त्यांचं मोडस कशी होती आणि कशा पद्धतीने हे गाड्या चोरत होते आणि कुठे विकत होते?
सर, कामगिरी कोणती?
टू व्हीलर प्रामुख्याने हे घरफोड्या चोऱ्या करण्यासाठी त्याचा वापर करत होते. टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोघांचाही, आणि लॉक तोडून गाडी डायरेक्ट काढून ती चोरी करत होते.
एक फॅमिली चोर आहेत काय सर?
यांच्या फॅमिलीतील काही जे कुटुंबीय आहेत त्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहे आणि त्यामुळे आपला पोलिसांचा त्याच्यावर वॉच होता, त्यातूनच ते पकडले गेलेले.
सर, कोणत्या टीमने ही कारवाई केली?
वानवडी पोलीस स्टेशन मधील सर्वच अधिकारी कर्मचारी, खास करून डीबीचे अधिकारी कर्मचारी जे आहे यांनी ही कामगिरी केलेली आहे. आत्ताच नुकतेच भोसले साहेब जॉईन झालेले आहे, डीबीचे अधिकारी नवीन आहे आणि त्यांना टार्गेट दिलेलं होतं घरफोड्या चोऱ्या आणि मोटरसायकल वाहनं उघडकीस आणा, तर ही या वर्षातली पहिली चांगली कामगिरी त्यांच्याकडनं झालेली आहे.